नमस्कार मंडळी, मी जीवन भोपळे, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करत आहे मित्रांनो. आज आहे मित्रांनो आपल्या शिरीबाईचं लग्न. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नाची व्हिडिओ पाहायला भेटेल. ब्लॉग आता स्टार्ट केलेला आहे मित्रांनो. जवळपास 9:30 वाजलेले आहेत. यायला पण थोडासा उशीर झालेला आहे. हळद आणि लग्न एकच दिवशी आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवीन कार्यक्रम. आता मित्रांनो, जेवण रांधायचं चालू झालेलं आहे. तिकडे दाखवतो तुम्हाला कोण कोण पब्लिक आलेली आहे आपली. आता बघा मित्रांनो, इकडे दीदी, भाचा, जॉन भाई इकडे बसलेला आहे. तिकडे आपली आत्या बसलेली आहे आणि तिकडे ताई आहे. चला जाऊया आता तिकडे, जेवण रांधतात तिकडे. मंडळी बघा, इकडे आता जेवणाचं पण रांधायचं काम चालू आहे. इथे बघा, मस्त की कटिंग करत आहे. तुम्हाला दाखवतो काय कटिंग करायला घेतलेलं आहे. आणि मित्रांनो, इकडे बघा, आता तुम्हाला दाखवतो मी. काका बघा इकडे डाल आहे ना टोपामध्ये ठेवलेली, वरणाची डाल, वरण शिजवणार आहे थोड्या वेळात. ती पण रेसिपी पाहायला भेटेल. चला कंटिन्यू बघत राहा तुम्ही. मंडळी बघा, इकडे आहे ना आता आल्याची मिरची पेस्ट बनवून घेत आहे. इथे मिरच्या बघा, मिरच्या तोडायला घेतलेल्या आहेत इथेशी. आणि हा आहे मित्रांनो आपला साहित्य जेवाचा, जेवण रांधायला आणलेला करीपत्ता असेल, पुदिना.
ते कॅल्शियम तिकडे जरा त्यांची इंटरव्ह्यू घे.
आणि इकडे मित्रांनो बघा, प्रमोद भाई टॅमॅटो कापत आहे. आणि इकडे समोर तुम्हाला दिसत असेल कांदा कापायला घेतलेला आहे बघा. या आपली मंडळी बघा मित्रांनो इकडे आलेली. रुपेश भाईची पण गडबड आहे भरपूर. बघा, सकाळपासून भरपूर काम करीत आहे. आपण तर मित्रांनो आताच आलो. आज मित्रांनो आपण खूप उशीर आलो, कारण की रात्री पण मॅचला गेलो होतो मॅच बघायला, त्याच्यामुळं यायला भेटला नाही. पण आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आहे ना बघायला भेटेल आपल्या ब्लॉगमध्ये. वरतीपासून तर लग्नापासून पूर्ण धमाल बघायला भेटेल. ते बघा, आता आज आपण शिरीबाईच्या इथे आलेलो आहे. बघा, आपला तात्या बाल्यादा इथे आलेले आहेत. आणि मित्रांनो, इथे जेवण आणायला घेतलंय बघा. इकडे भाऊजी आहेत आपले आणि इकडे आपले मामा आहेत जेवण रांधायला आलेले, घरत काका. मित्रांनो बघा, इकडे आपले दादा सुद्धा आलेले आहेत बघा, वैभवचे पप्पा. इकडे आपले चेतन भाईचे पण पप्पा आलेले आहेत, किरण भाई आहेत, आपले भाऊजी दादा आहेत इकडे. आणि इकडे आपले घरत काका आहेत. आता मित्रांनो, इथं जेवण रांधायला घेतलंय बघा. वरणाची डाळ आहे ना टोपामध्ये ठेवलेली आहे मित्रांनो, शिजवायला टाकलेली आहे. आता तुम्हाला दाखवतो बघा, शिजते इथं.
आरकर भाई बसले हो. मित्रांनो बघा, भाजी बनवलेली आहे चवलीची. मित्रांनो, याच्यामध्ये आहे वरण. मित्रांनो, मंडळी बघा, इथे ना आपला राईस बनतो बघा, जिरा राईस. स्वतः कुक आपले भाऊजी आहेत. आणि इकडे पापड वगैरे तळायला घेतलेला आहे बघा, प्रल्हाद भाई तलतो. आणि बाकी आमची मित्रमंडळी आहे सोबत. बघा इकडे आता रॉयल एंट्री झालेली आहे बघा. रॉयल एंट्री आपल्या भाच्याची बघा, भाचा आलेला आहे बघा आज. आणि बहिणीच इकडे, भाऊस पण आला इकडे. भाऊस एवढे उशिरा आला तू. चला मांडवामध्ये जाऊ आता. मांडवामध्ये पण भरपूर पब्लिक आपली आलेली आहे बघा. बघा इकडे चिल्लर पार्टी मुंडावल्या मित्रांनो आहेत ना, या मुंडावल्या.
25 रुपये नारळ एक.
हो का, 25 रुपये.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
इकडे बघा प्रियांशी आपली रील स्टार नाचते भारी आहे, एक नंबर, एक नंबर नाचते आमची बाई. आता मी दोन बोटा कर ना, दोन बोटा करायची.
टाकलेच ते
मित्रांनो बघा इकडे आई बसलेली आपली, इकडे आपली आत्या आहे गावातली. आणि बाकी बघा मित्रांनो, आपली फॅमिली सर्व आलेली आहे आज एकत्र बघा इकडे पाहू शकतात. बघा आपली दीदी, दीदी सुद्धा आलाय बघ दीदी. अन्वी आलेली बघा मित्रांनो आज इथे काकाच्या लग्नाला आलेली आहे आज मित्रांनो, नाचणार आहे. आपली मोठी आई सुद्धा आलेली आहे, वहिनी आहे इकडे, सिस्टर आहे इकडे, आई, काकी, आपली दीदी इकडं. इकडे बघ. ओके मंडळी, आता आपण जाणार आहे देवळामध्ये पाया पडायला. आपल्या ग्रामदेवताचे मंदिर आहे वाघेश्वराचं आणि बाकी सारे मित्रांनो मंदिर आहेत, त्याच्यामध्ये पाया पडून घेऊ पहिले देवांचं. इकडे आहे आपला नवरदेव, आपला भाऊ.
चला आता थोड्या वेळात जाऊ, 5-10 मिनिटामध्ये. बघा आता आपण आलेलो आहे आपल्या देवाऱ्यामध्ये ग्रामदेवताचं दर्शन घेण्यासाठी. चला आता जाऊया देवाऱ्यामध्ये. आपल्या पाटील कुटुंब आणि भोपळे कुटुंबाचा देवारा एकत्र, कुलदेवतांचा देवारा ना एकत्र आहे.
कुलदेवांचा देवारा.
चला आता दर्शन घेऊ आणि तुम्हाला पण दर्शन भेटेल. पब्लिक आपली आलेली आहे बघा दर्शन करायला. बघा इकडे पाहू शकता, तिकडे बाबा आहेत आपले, देवाची पूर्ण सेवा वर्षभर म्हणजे करत असतात आपले बाबा. आणि इकडे आपल्या आई आहेत त्यांच्या बाबां.
येशील जायला लागेल.
हात जोड आणि इकडे बघ, इकडे बघ. ठीक आहे, ओके.
5ला का 4ला आहे? हे येते बोलते पवार.
हात जोड.
त्या तिकडं आपल्या ठेवायच्या, यो पण दे नानाच्या जवळ.
ठीक आहे, चल.
10 रुपये, 25 रुपये, नारळ नारळ.
ओके. आपली चला इकडे पब्लिक चाललेली आहे आपली पाया पडायला. पाया पडायला वाघेश्वरच्या देवळामध्ये आलेलं आहे पाया पडायला.
आलो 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 बाकासूर आलो, बाकासूर आलो, बाकासूरची पब्लिक आलेली आहे.
तुम्हाला दाखवतो. चला नवरदेव आलेला आहे आपला, करवले सुद्धा आलेले आहे सोबत. करवले आल्यात बहिणीशी आपल्या.
तिसरी यायची बाकी आहे. बाकी आहे अजून एक.
इकडं आपला
बाबू तो पण दे, सगळं लावून घे. अगरबत्तीवाला कुठे?
अगरबत्ती यायचे नाही.
हा.
धर अख्खं बुर्र. गाईज, नारळ 25 रुपये, 15 रुपये.
माधव
इकडे ये इकडे.
नारळ फोरत
नारळ नारळ.
हार ना हार घाल.
ए तो पारशी पोराला नेलं बघ कल्पना इकडे खाली.
थांबा थांबा.
वर.
इथं इथं.
एक वाटी.
इथं लावले ना.
10 सेकंड होऊन फक्त. ओके.
नारायण टाकीन डोक्यान बस.
अरे बाबू ग बस आला.
एका डायलॉग आपला नारायण टाकीन डोक्यान.
बस शांती घे.
शांती शांती बापू.
वेण्या कुठे घेतल्या?
ओय, आला.
इथं पण ठेवायला लागेल ना पत्रिका.
सुपारी.
वरती ठेवली. ठेवली.
तांदूळ. डोक्यात टाकीन.
हरवाला कुठे? हरवाला.
अरे I don't know.
काय?
अरे पाणी का बघ.
आपल्या पण आता येईल जरा पाण्याची.
पाणी का बघ. त्यानं आता पाणी.
तिथं ठेव मग पाय आजवर पहिले.
दर मेणबत्त्या.
तिकडं दत्त मंदिर.
लेट काम झालं ना आपला. तू काय लास्ट ओरी? अरे होणारी सून बघल तुझी.
इथं इथं बांधायची आपल्याला.
श्रीबाईचा मित्रांनो बघा, श्रीबाईचा मित्र सुद्धा आलाय बघा, कैलास आलाय, कैलास वाघमारे. ही आहे आपल्या देवाची काठी बघा, कुलदैवताची काठी आहे बघा. मित्रांनो बघा, जेव्हा पण लग्न असतो तेव्हा ही काठी आहे ना मित्रांनो मांडवामध्ये स्थापित करायला लागते. हे बघा पाठीमागे काठी आहे.
मित्रांनो बघा, ही आपण काठी घेऊन आलेल्या देवाला, देवाची. याला आहे ना मित्रांनो मुंडावली सुद्धा बांधायला लागते. बघा इथे मुंडावली बांधत आहे दादा. बघा
इथनं घेऊ का बालदी?
मित्रांनो, ही काठी बघा किती उंच आहे बघा आमची देवाची, भरपूर वजन आहे.
बंद. तो कुठे गेला नवरा?
मंडळी आता आहे ना आपण उंबर आणायला जाणार आहे. मित्रांनो मंडपामध्ये आहे ना उंबराची पूजन केलं जाईल, तर तुम्हाला दाखवतो. बघा पाठीमागे पाहू शकता तुम्ही, उंबर आणण्यासाठी चाललेले आहेत बघा प्रमोद भाई. मंडळी बघा इथे ना उंबर आपण आणला होता, आता इथे पूजन करून घेऊ आपण. आणि हाच उंबर आहे ना मित्रांनो, उंबराचं फांदली, आंब्याची फांदली, डबल जांभली, डबल जाम वडाची फांदली, असे मतलब म्हणजे मित्रांनो 5-6 झाडांच्या फांदल्या आहेत, त्या हाणलेल्या आहेत. आणि इथे मित्रांनो आता पूजन करून घेत आहेत बघा. तुम्हाला दाखवतो बघा, थांबा जरा बघा. बघा इथे पूजन वगैरे करीत आहे आपण.
तांदूळ आहेत का तेच? हे जरासं चार जण काय नाही घेतलं वाटतं. उतरली तिला तांदूळ मातनी घरांशी निघा उर्मिला बाई उंबर पोकुये आंधी पोकिती माया मावश्या पाटच्या बहिणुल्या पाय हा चला आता.
चला मित्रांनो बघा इथून आता उंबराला आपण उचलणार आहे.
का माहिती आहे का पाठी? माहिती आहे पाठी?
मंडळी बघा, इथे ना मंडपामध्ये उंबराची स्थापना करून घेणार आहे. बघा, इथे पूजन वगैरे करणार आहे. इथे नवरदेव बसलाय. नवरदेवाच्या हस्ते मित्रांनो पूजन केलं जातं उंबराचं.
भावाचं येऊल केलेलं उंबरा मुलू आलं कुंकू लाव. हा, लाव. उंबर आणीला व चित्र्यांचे म्याला उंबर आणीला भरले गवनी उंबर आणीला जोऱ्याना सूर्याशी उंबर आणीला दोघा जुलू माई उंबर आणीला दोघा जुलू माई उंबर आणीला उंबरताना शाताचे बांधे हाताचे गवनी पाच दारांचा म्याला त्याला पक्षीरा गहू गहू शिव बाल्या बाल्यांचे मंडपी जाशिव बाल्या बाल्यांचे हिर उचली शिव बाल्या बाल्यांचे चांदा सूर्याचे बाईचे पानाव मांडवता मावत
आहे सगळं आहे.
उतरलीच तिने चांगलं ग उर्मिला बाई उंबर पोकुये आंधी पोकिती माया माश्या पाठ्या बनवल्या पाठ्या बहिणी वाटारा गणी या काय संसार्या निडाल भरला कुंकवानी कपाली अक्षेदा ना ग करा ना घालत का करेल काम. पाठ्या बहिणी वाटारा गणी या काय संसार्या निडाल भरला कुंकवानी कपाली अक्षेदा दारांची निगा ममता बाई नवरा पोकुये आंधी पोकिती माया मावश्या पाठ्या बहिणुल्या पाठ्या बहिणी वाटारा गणी या काय संसार्या निडाल वारला कुंकवानी कपाली अक्षेदा पटवे आली माया मावश्या पाठ्या बहिणुल्या संसार्या लाल भरला कुंकवानी कपाली अक्षदा.
कसलं आहे असं काम.
अरे झाला बाबा, आता कला असतो. दारांची निघा साक्षी बाई नवरा पोकुये आंधी पोकिती माया मावश्या पाटच्या बहिणुल्या पाटच्या बहिणी दारांची निघा बाई नवरा पोकुये आंधी पोकिती माया मावश्या पाटच्या बहिणी.
आईस्क्रीम
बस खाली बस.
Bye bye bye.
बसलेली.
ए, इथं बस, इथं बस. थांब, तुला बघायला भेटेल नंतर. त्यांचा ड्रेस आणला तुम्ही? आणले का? भारी आहे. नाव बोलायचं असतं उद्या काय. बाय नापास करतील नापास.
उद्या जाऊ दिवाला.
त्या पण आहे. इकडं पण बघा माझ्याकडे.